City news, वसा जनसेवेचा.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज थोड्या वेळापूर्वी आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी प्रामुख्यानं महायुती या निवडणूक एकत्रित लढणार असल्याचं सांगून त्यांनी भाजपच्या दोन पदाधिकाऱ्यांवर मोठा आरोप केला आहे. ते म्हणाले की माजी आमदार विजयराज शिंदे आणि योगेंद्र गोडे हे या निवडणुकीत खेळ करण्याचा प्रयत्न करणार असून ते शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे आपसात फाटणार कसे यावर भर देणार असल्याचं त्यांनी परखड विधान केलंय. आगामी काळात जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. दरम्यान आज संजय गायकवाड यांनी एका पत्रकार परिषदेमधून महायुती सदर निवडणूक लढवणार असल्याचं सांगून प्रसार माध्यमांपुढे आपले मत मांडले. सदर निवडणुकीसाठी नव्यानं पक्ष बांधणी होणार असून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व फिल्डिंग लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले की मेहकर येथे आमच्याच हक्काची मते विरोधकांकडे गेली, त्यामुळे विधानसभेत आमच्या पक्षाचा उमेदवार पडला. आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत तीनही पक्ष एकत्रित येणार आहेत. विधानसभा निवडणुकीत RSS आणि भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केले, परंतु भाजपचे विजयराज शिंदे आणि योगेंद्र गोडे यांचा आगामी निवडणुकीत देखील आमचा खेळ करण्याचा प्रयत्न असणार आहे, असाही आरोप त्यांनी केला आहे. City news Buldhana.